प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगरमधील रील स्टार कोमल काळेचा तसेच एम एच सोळा रायडर रील स्टारचा गुन्हेगारी चेहरा उघड. बसमधील पर्स चोरी करणारी सराईत गुन्हेगार आणि प्रियकर सुजित चौधर जेरबंद. अहिल्यानगरमध्ये बस प्रवाशांच्या पर्स चोरीच्या मालिकेमागील रील स्टार कोमल नागनाथ काळे वयवर्ष एकोणीस आणि तिचा प्रियकर एम एच सोळा रायडर रील स्टार सुजित राजेंद्र चौधर वयवर्ष पंचवीस याला स्थानिक गुन्हे शाखेने थरारक कारवाईत जेरबंद केले. एकोणीस नोव्हेंबर रोजी पाथर्डी कल्याण एसटीमधील महिलेकडून सोन्याचे दागिने व रोकड चोरी झाल्यापासून पोलिसांचा तपास सुरू होता. पोलिसांनी नवीन बसस्टँड परिसरातून कोमलला सापळा रचून पकडले. तिच्या कबुलीनंतर सुजितलाही शेवगावमधून अटक झाली. दोघांकडून iPhone seventeen pro max, Oppo mobile, साडेसहा तोळे सोने आणि रोकड असा एकूण नऊ लाख पस्तीस हजार दोनशे तीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तपासात दोघांनी बसमधील आणखी दोन चोरींची कबुली दिली. दोघांवर बीड व अहिल्यानगरात आधीपासून चोरी, दरोडा, जबरी चोरीसह अकरा गुन्हे नोंद असल्याचेही समोर आले. इंस्टाग्रामवर दोन्ही आरोपींचे पन्नास हजार फॉलोअर्स आहेत. सुज्ञ अहिल्यानगरकरांनी अशा भामट्या रील स्टार्सना बळी पडू नये असे आवाहन आज तीन डिसेंबर रोजी नगर जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात आले. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar news twenty four, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar news twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.